राज्यातून राज्यसभेचे दोन खासदार निवडून गेलेत. निवडणूक एकतर्फी असल्यामुळे याची एवढी चर्चा झाली नाही. तर राज्यसभेच्या दोन्ही जागा बिनविरोध झाल्यात. या दोन्ही जागांसाठी महायुतीने भाजपकडनं dhairyasheel patil तर राष्ट्रवादीकडनं nitin patil यांना उमेदवारी देण्यात आली होती. अजितदादांना लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान राज्यसभेच्या जागेचं आश्वासन भाजपकडनं देण्यात आलं होतं आणि ते आश्वासन भाजपने पाळलं. आणि महत्वाचं म्हणजे अजितदादांनी देखील nitin patil यांना शब्द दिला होता आणि तो त्यांनी शब्द पाळला. पण यातनं हायलाईट होण्यासारखी गोष्ट होती ती म्हणजे अजितदादा राज्यसभेच्या जागेसाठी साताऱ्यालाच ती जागा द्यावी यासाठी आग्रही होते. मग प्रश्न पडतो तो म्हणजे राज्यसभा खासदार करण्याचा शब्द दादांनी साताऱ्यालाच का दिला होता? अजितदादांना राष्ट्रवादीवरती दावा प्रस्थापित करण्यासाठी साताऱ्याचं किती महत्व आहे हा प्रश्न समोर येतो. दादांसाठी अगदी बारामतीपेक्षाही साताऱ्याचं महत्व जास्त असू शकतं का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहताय LagavBatti. दादा गटाच्या राष्ट्रवादीचे nitin patil हे साताऱ्याच्या वाईमधनं येतात. अजित पवार गट साताऱ्यातनं लोकसभा लढवण्यासाठी आग्रही होता. अजित पवार गटातर्फे nitin patil हे उमेदवार असतील अशा चर्चा देखील होत्या. पण सरतेशेवटी तिकीट भाजपलाच गेलं आणि udaynraje bhosale या निवडणुकीला उभे राहिले. या प्रचारादरम्यान अजित पवार यांनी साताऱ्यातील वाई इथं सभा घेतली होती. साताऱ्याच्या जागेवरनं महायुतीचा उमेदवार निवडून आल्यास नितीन पाटलांना खासदार करतो असं आश्वासन दादांनी त्यावेळेस दिलं होतं, जे त्यांनी आता पूर्ण केलंय. nitin patil हे मकरंद पाटील यांचे बंधू आहेत. मकरंद पाटील हे वाई महाबळेश्वरचे आमदार आहेत. nitin patil हे सातारा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत. नितीन पाटलांचे वडील म्हणजे लक्ष्मणराव पाटील हे देखील खासदार होते. त्यामुळे राष्ट्रवादीचा साताऱ्यातील जो जुना आणि निष्ठावंत बेस आहे त्यामध्ये वाईच्या पाटलांचं नाव घेतलंच जातं. अशा वेळी त्यांनी अजित पवारांच्या बाजूला जाणं हे शरद पवारांसाठी धक्का होता आणि आता नितीन पाटलांना खासदार करून अजित पवारांनी जुन्या निष्ठावंतांना पक्षात मान दिला जाईल असा मेसेज देऊ केलाय. मात्र त्याही पेक्षा सातारा जिल्ह्यात जो मेसेज जाणार आहे तो महत्वाचा असणार आहे, कारण साताऱ्याचा राष्ट्रवादीच्या एकूणच जडणघडणीत मोठा वाटा राहिलाय. शरद पवारांनी 99 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळी सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक काँग्रेसच्या नेत्यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत 2 खासदार आणि 9 आमदार निवडून आले होते. त्यानंतर एक एक करत जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था ताब्यात घेतल्या. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला राष्ट्रवादीमय झाला. त्यावेळेपासूनच जिल्ह्यातील जनतेने शरद पवारांची पाठराखण केली. काँग्रेसच्या ताब्यातील जिल्हा बँकही राष्ट्रवादीने ताब्यात घेतली. महत्वाचं म्हणजे 25 वर्ष हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात होता. 2019 मध्ये udaynraje bhosale राष्ट्रवादीच्या वतीने निवडून आले, पण त्यांनी राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केलेला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजे यांचा पराभव केला.
मात्र अखेर आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने हा राष्ट्रवादीचा गड सर केलेला आहे. राष्ट्रवादीचा गड ढासळण्यामागे अनेक महत्वाची कारणं राहिली आहेत. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश करत आधीच भाजपला एक मजबूत प्लेयर म्हणून साताऱ्यात उभं केलं. यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादीची पडझड ही 2019च्या विधानसभा निवडणुकीपासूनच सुरू झाली होती. 2014 मध्ये राज्यात भाजपच्या झंझावतापुढं सगळे गड ढासळत असताना आता साताऱ्यात पवारांनी ताकद दाखवली होती आणि सातारा जिल्ह्यातील 8 पैकी 5 आमदार निवडून आणले होते. मात्र 2019 मध्ये पडझडीचा परिणाम दिसला आणि राष्ट्रवादीचे 3च आमदार निवडून येऊ शकले. पण लोकसभा पोटनिवडणुकीत भर पावसातलं भाषण आणि उदयनराजेंचा पराभव यातनं शरद पवारांनी त्यांची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला होता. पण आता जेव्हा राष्ट्रवादीत फूट आहे आणि तेव्हा पवारांची ताकद अजूनच खिळखिळी झाली आहे. अजित पवार यांच्यासोबत विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर, फलटणचे आमदार दीपक चव्हाण आणि वाईचे आमदार मकरंद पाटील हे आहेत. तर शरद पवार यांच्यासोबत खासदार श्रीनिवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील यांनी राहण्याचा निर्णय घेतला. यामुळे सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये उभी फूट पडली आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर शरद पवार गट अजूनच बॅकफूटवरती गेल्याचं चित्र दिसतंय. आजच्या घडीला संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व करेल असा एकही नेता शरद पवारांकडे नाही आणि यामुळेच बारामती सारखाच महत्वाचा असणारा साताऱ्याचा बालेकिल्ला शरद पवारांच्या हातातून निसटला असल्याचं चित्र निर्माण झालंय. या परिस्थितीमध्ये अजित पवारांनी संधी साधली आणि साताऱ्याला राज्यसभेची जागा देऊ केली आहे. आता सातारा जिल्ह्यात अजित पवार गटाचे मकरंद पाटील आणि दीपक चव्हाण हे 2 विधानसभेचे आमदार, रामराजेंच्या स्वरूपाने एक विधान परिषदेचे आमदार आणि आता nitin patil हे राज्यसभेचे खासदार अशी मजबूत ताकद दादांकडे. त्याचवेळी शरद पवारांकडे मात्र आता केवळ बाळासाहेब पाटील हे एकमेव विधानसभेचे आमदार आणि शशिकांत शिंदे एक विधान परिषदेचे आमदार आहेत. महत्वाचं म्हणजे आता जिल्ह्यामध्ये भाजपच्या बरोबरीने अजित पवारांची ताकद झाली आहे. त्यामुळे बारामती सारखाच महत्वाचा समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात आज अजित पवार वरचढ ठरलेत. मात्र आता हीच ताकद येत्या विधानसभा निवडणुकीत दाखवून देणं अजित पवारांना तितकंच महत्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीने जिल्ह्यातील सध्याची गणित पाहिल्यास फलटण, वाई आणि कराड उत्तर या जागांवरती अजित पवार गट दावा करू शकतं, तर शरद पवार गट फलटण, वाई, कोरेगाव, कराड उत्तर, जावळी आणि पाटण या जागांवरती उमेदवार उभं करू शकतो. अशा वेळी फलटण, वाई आणि कराड उत्तर मध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सरळ सरळ सामना होऊ शकतो. जर सातारा बालेकिल्ल्यावरती दावा सांगायचा असेल तर अजित दादांना हा सामना 3-0 ने जिंकावा लागेल. सोबतच पाटण, जावळी आणि कोरेगावमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या मागे तितक्याच ताकदीने पाठबळ उभं करावं लागेल. थोडक्यात अजित पवारांपुढे अजूनही शरद पवारांचं आव्हान कायम आहे. मात्र अजित पवारांची जिल्ह्यातली वाढलेली ताकद पाहता हे आव्हान ते स्वीकारण्याच्या पुरेपूर तयारीत असल्याचं म्हणता येईल. पण तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यामध्ये अजित पवार विधानसभेच्या दृष्टीने पुन्हा ताकद दाखवून देतील का? इथले निकाल काय असू शकतात? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि LagavBatti युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.